तुमच्या चेहऱ्यावरती जर सतत पिंपल्स येत असतील, बारीक पुरळ येत असतील, तुमची स्किन जर सेन्सिटिव्ह असेल आणि स्किन सारखी लाल होत असेल तर हे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी तुम्ही चेहऱ्यावरती तुळशीचा वापर करू शकता. येस, तुळस आपल्या आरोग्यासाठी तर उत्तम असतेच, पण त्याचसोबत आपल्या स्किनसाठी सुद्धा उत्तम ठरते. तुम्ही बघितलं असेल बऱ्याचशा क्रीम्समध्ये किंवा फेसवॉशेसमध्ये सुद्धा तुळशीचा वापर केला जातो. त्यामुळे आज मी तुमच्यासोबत असे काही फेस पॅक्स शेअर करणार आहे ज्यामध्ये आपण तुळशीचा वापर करणार आहोत आणि ते फेस पॅक जर तुम्ही नियमितपणे वापरले तर आधी मी जे तुम्हाला प्रॉब्लेम सांगितलेत ना ते सगळे स्किन प्रॉब्लेम्स सॉल्व्ह करण्यामध्ये तुम्हाला नक्कीच मदत होईल. त्यामुळे हे फेस पॅक नेमके बनवायचे कसे लगेचच जाणून घेऊयात. पहिल्या उपायामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला मूठभर तुळशीची पानं घ्यायची आहेत, त्याची तुम्हाला पेस्ट बनवून घ्यायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला 1 चमचा मध मिक्स करायचा आहे आणि लिंबाच्या रसाचे काही थेंब मिक्स करायचे आहेत. तुम्हाला जर लिंबाचा रस सूट होत असेल तरच तुम्ही वापरा, अदरवाईज लिंबाचा रस स्किप करा. मग तुम्ही फक्त तुळशीच्या पानांची पेस्ट आणि मध वापरू शकता. आता या सगळ्या पदार्थांना व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरती ही जी पेस्ट आहे ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर 10 ते 15 मिनिटं तुम्हाला थांबायचं आहे आणि मग तुम्हाला चेहरा साध्या पाण्याने धुवून टाकायचा आहे. आता तुमची जर स्किन ड्राय असेल तर तुम्ही लिंबू स्किप करा, फक्त मध आणि तुळशीची पेस्ट वापरा. तुमची जर स्किन ऑइली असेल तर तुम्ही लिंबाचा रस वापरू शकता, फक्त स्किन सेन्सिटिव्ह असेल तर लिंबाचा रस वापरू नका. दुसरा जो फेस पॅक आहे तो आहे कॉम्बिनेशन आणि ऑइली स्किन असणाऱ्यांसाठी. इनफॅक्ट तुमची जर नॉर्मल स्किन असेल तरीसुद्धा हा फेस पॅक तुम्ही वापरू शकता. फेस पॅक बनवण्यासाठी तुम्हाला तुळशीच्या पानांची पेस्ट तयार करायची आहे, त्यामध्ये तुम्हाला दही मिक्स करायचं आहे आणि चिमूटभर हळद मिक्स करायची आहे. आता हळद एकतर तुम्ही आंबे हळद वापरू शकता किंवा मग कस्तुरी मंजल म्हणून एक हळदीचा प्रकार मिळतो जो तुम्ही ऑनलाईन विकत घेऊ शकता किंवा कोणत्याही आयुर्वेदिक दुकानात सुद्धा ही पावडर तुम्हाला मिळून जाईल. दोन्हीपैकी कोणत्याही हळदीचा प्रकार तुम्ही वापरू शकता. इन केस जर दोन्ही प्रकारच्या हळद तुमच्याकडे नसतील किंवा त्या अवेलेबल होतच नसतील तर मग तुम्ही किचनमधली हळदी वापरा, पण शक्यतो ट्राय करा की तुम्ही आंबे हळद वापरताय किंवा कस्तुरी मंजल वापरताय. आता या तिन्ही पदार्थांना मिक्स करून तुम्हाला पेस्ट बनवून घ्यायची आहे. ही पेस्ट अगेन तुम्हाला चेहऱ्यावरती लावून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला 15 मिनिटं थांबायचं आहे आणि मग चेहरा साध्या पाण्याने धुवून टाकायचा आहे. हे जे फेस मास्क आहे ते तुम्ही आठवड्यातून 3दा नियमितपणे वापरू शकता. रात्री झोपण्यापूर्वी जर हे फेस मास्क तुम्ही वापरले तर तुम्हाला त्याचा अजून चांगला फायदा होईल. तिसरा जो फेस पॅक आहे तो तेलकट त्वचा असणाऱ्यांसाठी बेस्ट ठरेल. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुळशीच्या पानांची पेस्ट घ्यायची आहे, सोबतच तुम्हाला कडुलिंबाच्या पानांची सुद्धा पेस्ट तयार करायची आहे आणि यामध्ये तुम्हाला गुलाब पाणी मिक्स करायचं आहे. आता ही जी पेस्ट आहे ती तुम्हाला चेहऱ्यावरती लावून घ्यायची आहे. त्यानंतर 10 ते 15 मिनिटं तुम्हाला थांबायचं आहे आणि मग चेहरा तुम्हाला साध्या पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तुळशीमध्ये अँटीफंगल प्रॉपर्टीज असतात, अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असतात. कडुलिंबामध्ये सुद्धा अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल प्रॉपर्टीज असतात, ज्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरती कोणत्याही प्रकारचं इन्फेक्शन होत नाही.
त्याचसोबत तुम्हाला जर pimples असतील तर ते कमी होण्यामध्ये सुद्धा मदत होते आणि यामुळे चेहऱ्यावरचं ऑइलसुद्धा कंट्रोल होतो. आता जर तुम्हाला खूप जास्त प्रमाणात pimples असतील आणि तुम्हाला जर सतत pimples येत असतील तर या उपायांमुळे ते pimples जाणार नाहीत. तुम्हाला एखाद्या डर्मॅटॉलॉजिस्टला म्हणजे स्किनच्या डॉक्टरला कन्सल्ट करणं गरजेचं आहे. ते तुम्हाला ट्रीटमेंट देतील ज्यामुळे तुमचे pimples जाण्यामध्ये तुम्हाला मदत मिळेल. ट्रीटमेंट घेतल्यानंतर स्किन हेल्दी राहण्यासाठी आणि मेंटेनन्ससाठी तुम्ही हे जे फेस पॅक आहेत ते वापरू शकता, जेणेकरून तुमच्या स्किनवरती पुन्हा pimples येणार नाहीत. पण जर तुम्हाला कधीतरी pimples येत असतील किंवा अचानक कधीतरी तुम्हाला pimples आले तेव्हा तुम्ही हे फेस मास्क वापरू शकता. तेव्हा तुम्हाला कदाचित तुमचे pimples कमी होण्यामध्ये मदत होईल. पण पिंपल्सच्या प्रिव्हेन्शनसाठी हे जे फेस मास्क आहेत ते उत्तम आहेत. सोबतच चेहऱ्यावरती जर तुमच्या डाग असतील तर ते घालवण्यासाठी सुद्धा हे जे फेस मास्क आहेत ते उत्तम ठरतात. पुढचा जो फेस मास्क आहे तो ऑइली स्किन असणारे सुद्धा वापरू शकतात आणि ड्राय स्किन असणारे सुद्धा वापरू शकतात. फक्त थोडासा चेंज करून या फेस मास्कमध्ये तुम्हाला तो वापरायचा आहे. सो ज्यांची स्किन ऑइली आहे त्यांनी काय करायचं आहे, तुळशीच्या पानांची पेस्ट तयार करायची आहे. त्यामध्ये तुम्हाला चंदन पावडर आणि थोडंसं दही मिक्स करायचं आहे आणि सगळ्या पदार्थांना मिक्स करून ही पेस्ट लावून घ्यायची आहे. आता ज्यांची स्किन कोरडी आहे त्यांनी चंदन पावडर तर घ्यायचीच आहे, तुळशीची पेस्टसुद्धा घ्यायची आहे. फक्त दह्याच्या जागी तुम्ही दूध यूज करू शकता किंवा तुमची स्किन जर खूपच जास्त ड्राय असेल तर तुम्ही सायसुद्धा यामध्ये वापरू शकता. आता सगळ्या पदार्थांना मिक्स करून अगेन ती पेस्ट तयार करून तुम्हाला चेहऱ्यावरती लावून घ्यायची आहे. 10 ते 15 मिनिटं तुम्हाला थांबायचं आहे आणि मग चेहरा तुम्हाला साध्या पाण्याने धुवून टाकायचा आहे. पुढचा जो फेस मास्क आहे तो तेलकट त्वचेसाठी सुद्धा उत्तम आहे आणि ड्राय स्किनसाठी सुद्धा उत्तम आहे. यासाठी तुम्हाला तुळशीच्या पानांची पेस्ट घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला 2 चमचे काकडीचा रस मिक्स करायचा आहे आणि 1 चमचा मध मिक्स करायचा आहे. अगेन सगळ्या इन्ग्रेडियंटला मिक्स करून छान पेस्ट तयार करायची आहे. ती पेस्ट तुम्हाला चेहऱ्यावरती लावून घ्यायची आहे. 10 ते 15 मिनिटं तुम्हाला ही पेस्ट चेहऱ्यावरती ठेवायची आहे आणि मग तुम्हाला चेहरा साध्या पाण्याने धुवून टाकायचा आहे. नेक्स्ट जो फेस मास्क आहे त्यामध्ये सुद्धा तुम्हाला तुळशीच्या पानांची पेस्ट तयार करायची आहे. त्यामध्ये तुम्हाला 1 चमचा मुलतानी माती मिक्स करायची आहे आणि मग त्यामध्ये तुम्हाला गुलाब पाणी मिक्स करायचं आहे. हा जो फेस पॅक आहे तो ऑइली स्किनसाठी परफेक्ट आहे. सगळ्या पदार्थांना मिक्स करून ही जी पेस्ट आहे ती तुम्हाला 10 ते 15 मिनिटं चेहऱ्यावरती तशीच ठेवायची आहे अप्लाय करून आणि मग तुम्हाला चेहरा साध्या पाण्याने धुवून टाकायचा आहे. पुढचा जो फेस पॅक आहे तो सुद्धा ऑइली स्किनसाठी बेस्ट राहील. यासाठी तुम्हाला तुळशीच्या पानांची पेस्ट तयार करायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला 2 चमचे ग्रीन टी मिक्स करायचं आहे. दोन्ही पदार्थांना व्यवस्थित मिक्स करा, पेस्ट चेहऱ्यावरती लावून घ्या, 10 ते 15 मिनिटं थांबा आणि मग चेहरा साध्या पाण्याने धुवून टाका. यामुळे काय होईल, एकतर तुम्हाला pimples येणार नाहीत, ते कंट्रोल होण्यामध्ये मदत होईल. सोबतच चेहऱ्यावरचा जो ऑइलीनेस आहे, खूप जास्त जर तुमची त्वचा तेलकट आणि चिकट होत असेल तर तो तेलकटपणा कमी करण्यामध्ये सुद्धा हा मास्क जो आहे तो तुमची नक्कीच मदत करेल. आता पुढचा आणि शेवटचा जो मास्क आहे तो ड्राय स्किन असणारे सुद्धा वापरू शकतात आणि सेन्सिटिव्ह स्किन असणारे सुद्धा वापरू शकतात, कारण ज्यांची स्किन सेन्सिटिव्ह आहे त्यांना जास्त पदार्थ सूट होत नाहीत.
पण यामध्ये आपण एक असा पदार्थ मिक्स करणार आहोत जो सेन्सिटिव्ह स्किन टाईपसाठी उत्तम ठरतो. तो पदार्थ आहे ओट्सची पावडर. सो तुम्हाला ओट्सची पावडर करून घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला तुळशीची पेस्ट ॲड करायची आहे आणि यामध्ये तुम्हाला गुलाब पाणी ॲड करायचं आहे जर सेन्सिटिव्ह स्किन असेल तर. तुमची जर स्किन कोरडी असेल तर यामध्ये तुम्ही दूधसुद्धा मिक्स करू शकता आणि जर तुमची सेन्सिटिव्ह स्किन असेल पण तुम्हाला दूध जर सूट होत असेल तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये मिक्स करू शकता. आता सगळ्या पदार्थांना मिक्स करून तुम्हाला छान पेस्ट तयार करायची आहे. ती पेस्ट तुम्हाला चेहऱ्यावरती लावायची आहे, 10 ते 15 मिनटं थांबायचं आहे आणि मग चेहरा साध्या पाण्याने धुवून टाकायचा आहे. आता मी बरेच तुम्हाला फेस मास्कचे ऑप्शन दिलेत राईट या व्हिडिओमध्ये. सो तुम्हाला जो फेस मास्क आवडतोय किंवा तुमच्या घरी जे इन्ग्रेडियंट्स अवेलेबल असतील तुमच्या स्किन टाईपनुसार ते इन्ग्रेडियंट्स वापरून तुम्ही नक्कीच मी जे ऑप्शन्स दिलेत त्यातला एक फेस मास्क बनवू शकता आणि तो रेग्युलर बेसिसवरती वापरू शकता. ऑल्सो तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही तुळशीच्या पानांची पेस्ट तयार न करता तुम्ही तुळशीच्या पानांची पावडरसुद्धा वापरू शकता. पावडर तुम्हाला ऑनलाईनसुद्धा मिळून जाईल किंवा कुठल्या तरी आयुर्वेदिक दुकानातसुद्धा ती पावडर तुम्हाला मिळून जाईल. सो तुमच्या प्रेफरन्सनुसार तुम्ही एकतर पेस्ट वापरू शकता किंवा तुळशीच्या पानांची पावडर विकत घेऊ शकता. अशा पद्धतीने तुळशीचे वेगवेगळे फेस पॅक्स कोणते, ते चेहऱ्यावरती वापरायचे कसे, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.